अयोध्याकांडाचा आज शेवटचा भाग बरं का. आजच्या भागात आपण बघणार आहोत की काय झालं पुढे. श्रीरामांनी पादुका तर दिल्या भरतांना आणि भरत त्या पादुकांवर राज्याचा सगळा भार सोपवतात आणि नंदीग्रामामध्ये राहून तपस्वी जीवन जगतात. दुसरीकडे श्रीराम, लक्ष्मण आणि सीता चित्रकूट सोडून अत्री ऋषींच्या आश्रमात पोहोचतात आणि अनुसूयेचं दर्शन घेतात. आणि अनुसूया आणि माता सीतेचा खूप सुंदर संवाद आहे. तिथे अनुसूया माता सीतेला दिव्य वस्त्र, अंगराग, अलंकार अशा वस्तू भेट म्हणून देतात. चला तर मग बघूया आजचा भाग. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला तसा मला त्या सर्व शक्तिमान परमेश्वराचा आशीर्वाद या कार्यासाठी मिळो. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन. असं म्हणतात, जिथे ज्ञानाचा परीघ संपतो तिथे भक्तीचा सुरू होतो आणि सध्या आपला ज्ञानाचा प्रवास सुरू आहे. कथाभाग पुढे घेऊन जाऊया. श्रीरामचंद्रांच्या दोन्ही चरणपादुकांना आपल्या मस्तकावर धारण करून भरत शत्रुघ्नसह रथात बसले. ते सर्व लोक चित्रकूट पर्वताची परिक्रमा करून मंदाकिनी नदीला ओलांडून परत भरद्वाज ऋषींच्या आश्रमात आले. तेव्हा महर्षींनी विचारलं, तुमचं कार्य संपन्न झालं का? श्रीरामांची भेट झाली का? त्यावर भरत म्हणाले, भगवान श्रीराम आपल्या प्रतिज्ञेवर दृढ राहणाऱ्यांपैकी आहेत. मी त्यांची खूप प्रार्थना केली, गुरूंनीही अनुरोध केला, परंतु श्रीराम आपल्या निर्णयापासून अजिबात विचलित झाले नाही आणि म्हणून मी या चरणपादुका घेऊन अयोध्येस जात आहे. महर्षी भरद्वाजांचा आशीर्वाद घेऊन भरत आपल्या मंत्र्यांसह अयोध्येकडे निघाले. नंतर गंगा पार करून ते शृंगवेरपुरास जाऊन पोहोचले आणि तिथून पुढे प्रस्थान केल्यावर त्यांना अयोध्यापुरीचे दर्शन झाले. सगळ्यांनी अयोध्येत प्रवेश केला आणि तिची अवस्था जणू काही कृष्ण पक्षातील काळ्या रात्रीप्रमाणे भासत होती. असहाय दिसत होती पुरी आणि दुधाने शिंपलेल्या अग्नीच्या ज्वाळेप्रमाणे भिजून जणू विलीन झाली होती. तिथे शुकशुकाट होता, ती श्रीहीन झाली होती. अयोध्यापुरी ही जणू आंतरिक वेदनेने पीडित होती. उल्हासपूर्ण एकेकाळी असणारी अयोध्या आता उदास दिसत होती. भरत म्हणतात, या पुरीची सारी शोभा माझ्या भावाबरोबरच निघून गेली आहे. महालात गेल्यानंतर देखील त्यांना जाणवलं की अंतःपुर देखील शोभाहीन झाले आहे आणि तिथले लोक शोकमग्न आहेत. त्यानंतर सर्व मातांना अयोध्येत ठेवून भरत नंदीग्रामात निघाले.
तिथे पोहोचल्यावर भरत गुरुजनांना म्हणाले की माझ्या भावाने हे राज्य मला ठेव म्हणून दिलं आहे आणि या चरणपादुकाच राज्याचा योगक्षेम निर्वाह करणार आहे. आपण सर्वजण चरणपादुकांवरच छत्र धरूया आणि या चरणपादुकांच्या योगे राज्यात धर्माची स्थापना होईल. यानंतर भरत मंत्र्यांसह नंदीग्रामात राहून राज्याचे शासन करू लागले. त्यांनी वल्कले जटा धारण करून मुनिवेशात राहून नंदीग्रामात निवास केला आणि समस्त राज्याचे कार्य ते भगवान श्रीरामांच्या चरणपादुकांना निवेदन करून करीत होते, त्यावर छत्र धरीत होते आणि त्या समयी जे कार्य करायचे आहे किंवा कोणी बहुमूल्य भेटी दिल्या त्या सर्वप्रथम त्या पादुकांना अर्पण करून नंतर भरत त्याचा यथावत विनियोग करीत होते. अशी ही भरतांच्या त्यागाची कथा. इकडे चित्रकूटात रामांना असे दिसले की सगळे तपस्वी हळूहळू चित्रकूट सोडून जायची तयारी करीत आहे. विचारल्यावर एका महर्षींनी सांगितले की सगळ्या तपस्वींना राक्षसांपासून भय उत्पन्न होणार आहे आणि म्हणून आम्ही सगळे चित्रकूट सोडून जात आहोत. श्रीरामांनी विचारलं, इथून कुठे जात आहात? तर ते म्हणाले, इथून थोड्याशा अंतरावर एक वन आहे आणि तिथेच आम्ही जात आहोत. आपण आमचे रक्षण करण्यास समर्थ आहात, तरी पण आमच्यासाठी इथे राहणे आजकाल दुःखदायी होत आहे. हे ऐकल्यावर श्रीरामांनी त्या लोकांना निरोप दिला आणि परत आपल्या आश्रमाकडे आले. सर्व ऋषी निघून गेल्यावर श्री रामचंद्रांनी बराच विचार केला, तेव्हा त्यांना स्वतःही तिथे राहणे उचित वाटले नाही. त्यांनी विचार केला की याच आश्रमात भरत आला, मातांना भेटलो आणि म्हणून त्यांची मला रोज आठवण येते. सेनेच्या पाडावामुळे भूमी खराब झाली आहे आणि म्हणून आपण सुद्धा इथून दुसरीकडे जाऊया, असा विचार करून ते अत्रिमुनींच्या आश्रमात पोहोचले. मुनींनी श्रीरामांचा अतिथी सत्कार केला आणि आपल्या धर्मपरायण तपस्विनी पत्नी अनुसूयेचा परिचय करून दिला. ते म्हणाले, एकेकाळी दहा वर्षांपर्यंत वृष्टी झाली नाही, तेव्हा अनुसूयेने उग्र तपस्या करून आपल्या तपाच्या प्रभावाने मंदाकिनी नदी इथे आणली, फळेमुळे उत्पन्न केली. आपल्या तपस्येच्या प्रभावाने ऋषींच्या समस्त विघ्नांचे निवारण केले. हीच हीच ती अनुसूया देवी. हिनेच देवतांच्या कार्यासाठी दहा रात्रीच्या बरोबर एक रात्र केली. हीच अनुसूया देवी तुमच्या मातेप्रमाणे आहे. संपूर्ण प्राण्यांसाठी वंदनीय तपस्विनी आहे. तिला क्रोध स्पर्श देखील करू शकत नाही. तेव्हा सीता माता अनुसूया देवींना भेटायला गेली. त्या वृद्धावस्थेमध्ये शिथिल झाल्या होत्या, शरीरावर सुरकुत्या होत्या, डोळ्यावरील केस डोक्यावरील केस पांढरे झाले होते.
सीतेने जाऊन आपले नाव सांगितले आणि पतिव्रता अनुसूयेला प्रणाम केला. देवी म्हणाल्या, सीते, तू बंधू बांधवांना सोडून मान प्रतिष्ठा यांचा परित्याग करून श्रीरामांचे अनुसरण करीत आहेस, ही फार चांगली गोष्ट आहे. तू याच प्रकारे आपल्या पतिदेवांच्या बरोबर राहून त्यांचे अनुसरण करून आपल्या स्वामींची सहधर्मिणी बन, त्यामुळे तुला सुयश आणि धर्म दोन्हीची प्राप्ती होईल. या प्रकारे उपदेश केल्यावर वैदेही सीतेने तिच्या वचनांची प्रशंसा केली आणि म्हणाली, देवी, आपण संसारातील स्त्रियात सर्वश्रेष्ठ आहात. आपल्या मुखाने अशा गोष्टी ऐकणे अत्यंत लाभदायक आहे. असाच उपदेश माझ्या आईने, सासूने आणि इतर ज्येष्ठ श्रेष्ठ स्त्रियांनी सुद्धा केला आहे. त्यामुळे मी त्या उपदेशाप्रमाणे वागण्यासाठी पूर्ण प्रयत्नशील असते. सत्यवानाची पत्नी सावित्री पतीची सेवा करूनच स्वर्गलोकात आहे. तिच्याप्रमाणे आपणही स्वर्गलोकात स्थान प्राप्त केले आहे. स्वर्गाची देवी रोहिणी देखील चंद्रमापासून विलग होताना दिसत नाही. अशा प्रकारे बऱ्याच साध्वी स्त्रिया आपापल्या गुणकर्माच्या बळाने देवलोकात आदर प्राप्त करीत आहे. सीतेचे बोलणे ऐकून अनुसूयेला अतिशय हर्ष झाला आणि त्या म्हणाल्या, तुझे उत्तम बोलणे ऐकून मला फार संतोष झाला आहे, म्हणून सांग बरं, मी तुला काय देऊ? देवी सीता म्हणाली, मला तुम्ही एवढ्या छान गोष्टी सांगितल्या, आता आणखीन कशाचीही मला गरज नाही. अनुसूया देवी म्हणाल्या की सीते, तुझ्या निर्लोभीपणाच्या या स्वभावामुळे मला अतिशय आनंद झाला आहे. त्यामुळे मी तुला दिव्य हार, वस्त्र, आभूषण, हा अंगराग आणि हे बहुमोल अनुलेपन देत आहे. या सदा उपयोग आणल्या गेल्या तरी सदा निर्दोष आणि निर्विकार राहतील. हे धारण करून तू भगवान विष्णूंची लक्ष्मी जशी शोभते त्याप्रमाणे आपल्या पतीला सुशोभित होशील. सीतेने त्या उत्तम भेटीचा स्वीकार केला. नंतर अनुसूयेने विचारले, या राघवेंद्राने मी ऐकले तुला स्वयंवरात प्राप्त केले होते, तो वृत्तांत मी सविस्तर ऐकू इच्छिते, त्यामुळे ते सर्व मला विस्तारपूर्वक सांग. असे म्हटल्यावर सीता म्हणाली, माते ऐकावे. एका वेळची गोष्ट आहे, राजा जनक यज्ञाच्या भूमीला नांगर देऊन नांगरत होते. त्यावेळेसच मी पृथ्वी दुभंगून प्रकट झाले आणि याद्वारे मी राजा जनकांची कन्या झाले. ते नांगरत असताना त्यांची दृष्टी माझ्यावर पडली. माझ्या अंगावर धूळ माखलेली होती. मला पाहून राजा जनकांना विस्मय वाटला. त्या समयी त्यांना दुसरी संतान नव्हती, म्हणून त्यांनी मला मांडीवर घेतले आणि ही माझी मुलगी आहे असे म्हटले. त्याचवेळी आकाशवाणी झाली आणि आवाज ऐकू आला, नरेश्वर, तुमचे कथन ठीक आहे. ही कन्या धर्मतः तुमचीच पुत्री आहे. हे ऐकून मिथिला नरेश फार प्रसन्न झाले आणि आपल्या ज्येष्ठ राणीच्या हाती मला सोपवलं.
महाराणीने अतिशय प्रेमाने माझे लालन पोषण केले. माझी अवस्था जेव्हा विवाहयोग्य झाली तेव्हा त्यांना माझ्या विवाहाची चिंता सतावू लागली. त्याच सुमारास त्यांच्या एका यज्ञात प्रसन्न होऊन वरुण यांनी त्यांना एक श्रेष्ठ धनुष्य आणि अक्षय भाते दिले. ते धनुष्य इतके वजनी होते की ते कोणालाच उचलता येत नव्हते. ते धनुष्य मिळताच माझ्या वडिलांनी भूमंडळावरील राजांना आमंत्रित करून जाहीर केले की जो मनुष्य या धनुष्यावर प्रत्यंचा चढवील, माझी पुत्री सीता त्याची पत्नी होईल. बरेच राजे प्रयत्न करून सुद्धा धनुष्याला उचलू शकले नाहीत. त्यानंतर दीर्घ काळाने राघव आपला भाऊ लक्ष्मण आणि विश्वामित्रांसोबत माझ्या पित्याचा यज्ञ पाहण्यासाठी मिथिलेत आले. तेव्हा विश्वामित्र राजा जनकांना म्हणाले की ते धनुष्य राजकुमार श्रीरामांना दाखवावे. धनुष्य बघता श्रीरामांनी त्याच्यावर प्रत्यंचा चढवली आणि ते कानापर्यंत खेचले आणि भयंकर शब्द होऊन त्याचे दोन तुकडे झाले. त्याच समयी महाराज जनक श्रीरामांच्या बरोबर माझे पाणी ग्रहण करणार होते. परंतु श्रीराम म्हणाले की माझे पिता अयोध्या नरेश यांची संपत्ती संमती जाणल्यानंतरच ते पाणी ग्रहण करतील. त्यानंतर राजा दशरथांची अनुमती घेऊन रामांनी माझे पाणी ग्रहण केले आणि माझी लहान बहीण उर्मिला लक्ष्मणाबरोबर विवाहबद्ध झाली. हा प्रसंग ऐकून देवी अनुसूयेला अतिशय आनंद झाला. त्यांनी प्रेमाने तिला आपल्या मांडीवर बसवून घेतले आणि म्हणाली की मुली, तू स्पष्ट शब्दात हा मधुर प्रसंग ऐकवलास. तुझ्या या कथेत माझे मन रमले आहे. पण आता संध्याकाळची वेळ झाली आहे, रात्र होत चालली आहे. ती नक्षत्रांनी सजली आहे. आकाशात चंद्रदेव चांदण्यांची चांदर चादर पांघरून उदित झालेले दिसून येत आहेत. म्हणून आता जा, मी तुला जाण्याची आज्ञा देत आहे. तू आपल्या गोड गोड बोलण्याने मला संतुष्ट केले आहेस. मुली मैथिली, प्रथम माझ्यासमोर ही दिव्य वस्त्रे आभूषणे धारण कर. हे ऐकून सुंदर सीतेने लगेच त्या वस्त्राभूषणांनी आपला शृंगार केला आणि अनुसूयेला प्रणाम केला. त्यानंतर ती श्रीरामांसमोर गेली. या प्रकारे विभूषित झालेल्या सीतेला पाहून राघवांना फार प्रसन्नता वाटली. मैथिलीने आपल्याला तपस्विनी अनुसूयेकडून प्रेमोपहार प्राप्त झाला हे श्रीरामांना सांगितले. त्यांनी तिथे रात्री निवास केला. सकाळ झाल्यावर त्यांनी मुनींकडे जाण्याची आज्ञा मागितली. सर्व तपस्वी त्यांना म्हणाले की या वनाचा मार्ग राक्षसांद्वारे आक्रांत आहे, त्यांचा उपद्रव होतच असतो. हे राक्षस बरेचदा तपस्वींना खाऊन पण टाकतात, म्हणून आपण त्यांना मारून इथून पळवून लावावे. तपस्व्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाने श्रीरामांना पुढील दिशा मिळाली. वनातून जाण्याचा मार्ग त्या सर्वांनी दाखवला आणि श्रीराम आपली पत्नी आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासह वनातून पुढे जाण्यासाठी सज्ज झाले.
अनुसूयेचा आशीर्वाद आणि तपस्व्यांचे मार्गदर्शन यामुळे श्रीरामांचा हा प्रवास अधिक दृढ आणि अर्थपूर्ण झाला. या कथेबरोबरच अयोध्याकांड आज समाप्त झाले. मागच्या भागात आपला प्रश्न होता, विज्ञान आणि अध्यात्म यांचा समन्वय कसा साधता येतो? तर थोडंसं शॉर्टमध्ये उत्तर असं आहे की विज्ञान विश्वाचे भौतिक नियम समजवते, तर अध्यात्म आत्म्याचे स्वरूप आणि ईश्वराशी नातं काय आहे ते शिकवते. ध्यान आणि योगाद्वारे मन शांत होते, जे वैज्ञानिक दृष्ट्या मेंदूच्या कार्यक्षमतेत वाढ करते. दोन्ही सत्याचाच शोध घेतात, त्यामुळे जीवनाला अर्थ आणि संतुलन मिळते. आजच्या भागाचा प्रश्न आहे, भागवतात भगवान रामाच्या अवताराचं वर्णन आहे का? तुम्हाला माहीत असल्यास कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगावं आणि जर असेल तर हो किंवा नाही अशा पद्धतीने आपले कमेंट नक्की शेअर करा. आजचा एपिसोड आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून ही वाल्मिकी रामायणाची कथा मराठीमध्ये आपल्याला सर्व श्रोत्यांपर्यंत पोहोचवता येईल. धन्यवाद.